Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
परस्परांच्या सण उत्सवात सहभागी होऊन सर्वांचा आनंद द्विगुणित करूया, जिल्हाधिकारी. शांतता समिती बैठकीमध्ये जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांचे आवाहन. डीजे वापरण्यास मनाई आणि अनधिकृत होर्डिंग लावता येणार नाही. आदर्श आचारसंहिता भंग होणार नाही याकडे लक्ष वेधण्याचे आवाहन. एप्रिल आणि मे महिन्यात हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, जैन आणि अन्य सर्व धर्मियांचे उत्सव येत आहेत. नांदेड जिल्हा हा सर्व धर्म समुदायाच्या सण उत्सवाचे केंद्र आहे. सोबतच सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. अशावेळी दुसऱ्यांच्या धर्माचे स्वातंत्र्य अबाधित राखण्याचे कर्तव्य निभावत आपण परस्परांच्या सण उत्सवात सहभागी होऊन सर्वांचा आनंद द्विगुणित करूया, असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले. जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात ते जिल्हास्तरीय शांतता समितीच्या बैठकीत बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिलाष कुमार, निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर, उपविभागीय अधिकारी विकास माने यांच्यासह विविध विभागाचे विभाग प्रमुख सहभागी झाले होते. येणाऱ्या दिवसात प्रत्येक आठवड्यात महत्त्वाचे सण उत्सव आहेत. त्यातच सव्वीस एप्रिल रोजी लोकसभेचे मतदान आहे. त्यामुळे आदर्श आचारसंहिता लागू आहे. आचारसंहितेचे पालन करताना सण उत्सव मर्यादेत साजरे करावेत. चोवीस ते सत्तावीस एप्रिल या कालावधीत कोणतीही मिरवणूक काढण्यास मनाई करण्यात आली आहे. रस्त्यावर अन्नदान करताना ताजे अन्न देण्यात यावे. शांतता समितीच्या विविध धर्मीय सदस्यांनी सुचवल्याप्रमाणे प्रशासन या काळामध्ये डीजे वापरायला पायबंद घातला आहे. तसेच निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्याने कोणत्याही प्रकारचे अनधिकृत होर्डिंग लावले जाणार नाही. आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घ्यावी. या संदर्भात कायदा मोडल्यास कारवाई केली जाईल, असेही यावेळी त्यांनी स्पष्ट केले. तत्पूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी संबोधित केले. दुसऱ्यांचे सण उत्सव साजरा होतो म्हणून नाराज होणारे अशा काळात घातक ठरतात. प्रत्येकाला आपापल्या धर्मपंथानुसार सण उत्सव साजरे करण्याची मुभा घटनेने दिली आहे. त्यामुळे सर्वांच्या आनंदात सहभागी होणे, एखादी घटना घडली तर जमाव जमवून कायदा हातात घेण्यापेक्षा पोलिसांची मदत घ्या, संयम ठेवा, अफवा पसरवू देऊ नका. रस्त्यावर अन्नछत्र, पाणी वाटप करताना वाहतुकीला अडथळा होईल असे उघडू नका, असे आवाहन त्यांनी केले. सोबतच या काळात आदर्श आचारसंहिता सुरू असल्यामुळे ठिकठिकाणी नाकाबंदी तसेच तपासणी सुरू राहील. पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी सीईओ मिनल करनवाल, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांनी देखील संबोधित केले. प्रशासनातर्फे यावेळी पुढील चौदा एप्रिलपर्यंत शहरातील प्रमुख रस्त्यांची डागडुजी करण्यात येईल. उत्सवाच्या काळात चोवीस तास विद्युत पुरवठा सुरळीत असेल.
अन्न आणि औषधी प्रशासनामार्फत ठिकठिकाणी होणाऱ्या अन्नछत्र आणि भंडारामध्ये ताजे अन्न देण्यासाठी संबंधितांना निर्देशित करण्यात येईल. पाणी पुरवठा सुरळीत राहील. तसेच मिरवणूक, रस्त्यांची स्वच्छता, फिरते शौचालय, रस्त्यावरील झाडाची कटाई याकडे लक्ष देण्यात येईल असं स्पष्ट करण्यात आले. यावेळी विविध धार्मिक समुदायातील मान्यवरांनी शासनाकडे आपल्या मागण्या मांडल्यात व विविध सूचना केल्यात. निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर यांनी सभेचे सूत्रसंचालन केले. या महिन्यातील सण उत्सव याप्रमाणे: नऊ एप्रिल गुढीपाडवा, अकरा एप्रिल रमजान ईद, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, चौदा एप्रिल बैसाखी, सतरा एप्रिल रामनवमी, एकवीस एप्रिल महावीर जयंती, सव्वीस एप्रिल लोकसभा मतदान होणार आहे. Mukabla News twenty फोरसाठी प्रतिनिधी आनंदतोजी कालिदास, नांदेड.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.